आपल्या समाजासाठी 15 वर्ष सतत कष्ट करणाऱ्या वॉशिंग्टन यांच्या कार्याची दखल घेऊन हार्वर्ड युनिव्हर्सिटीने त्यांना सन्माननीय डॉक्टरेट देऊन गौरवले. इतकेच नाही तर त्यांना 1895 साली Atlanta Cotton State and International एक्सपोजिशनच्या समारंभानिमित्त प्रथमच भाषणासाठी पाचारण करण्यात आले. एका निग्रोला गोऱ्यांच्या सभेत भाषणासाठी बोलावले जात होते. व्यासपीठावर गोऱ्या पुढाऱ्यांच्या मांडीला मांडी लावून हा काळा शिक्षक बसणार आणि तोही राष्ट्राध्यक्ष क्लिव्हलंड यांच्यासोबत. संपूर्ण राष्ट्राच्या चर्चेचा तो विषय झाला. डॉक्टर वॉशिंग्टन यांना या गोष्टीची जाणीव होती. ते पूर्ण तयारीनिशी अटलांटाला गेले. त्यांच्या भाषणाचे पडसाद देशभर उमटले. निग्रो बांधवांची तळमळ, धडपड, त्यांचे प्रश्न, त्यांच्या अडचणी त्यांनी जाहीरपणे लोकांसमोर मांडल्या. टस्किगी शाळेचे कार्य लोकांसमोर आले. शाळेसाठी आर्थिक मदत मिळाली. सतत 15 वर्ष राबणाऱ्या डॉक्टर वॉशिंग्टन यांच्यावर एका बाबतीत मात्र हार मानण्याची वेळ आली होती. अमेरिकेच्या या दक्षिणेकडच्या प्रदेशाला ग्रासू पाहणारे ते कारण फार भयंकर होते.